अ, होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन मतदारसंघामध्ये महाआघाडीची सभा होती असं आपण सांगितलं. निश्चितच प्रचाराच्या निमित्ताने प्रत्येक उमेदवाराला आपापला प्रचार करण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे कोणी यावं कोणी न यावं याच्यापेक्षा आम्ही आमच्या प्रचारात उमेदवाराचा प्रचार, महायुतीचा प्रचार अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे कोण येण्याने काही होईल असं बोलण्यापेक्षा आपण आम्ही आमचं काम करतोय. मी आपल्याला सांगू इच्छितो की लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान एकशे त्र्याण्णव मतदारसंघात तीस हजाराचं मताधिक्य आम्हाला मिळालेलं होतं आणि ह्यावेळेस मी आपल्याला खात्रीनिशी सांगू शकतो की एकशे त्र्याण्णव मतदारसंघातनं पन्नास हजाराच्या अधिक लीडने महायुतीचे उमेदवार आदित्यताई निवडून येईल. अनिल नवगणेंच्या टीकेला फारसं मी काय महत्त्व देत नाही. गेले चाळीस वर्ष जनमानसात जाऊन तटकरे साहेब काम करतोय, मी असेल, आदित्यही असेल, आम्ही सुद्धा पंधरा वर्ष या ठिकाणी काम करतोय. जनतेला आमच्याबद्दल काही वेगळं वाटत असेल तर या लोकशाहीच्या मार्गातनं जनता त्या बाबतीत ठरवेल. हे काय फक्त बोलून होणार नाही. तर मला विश्वास आहे, जसं मागच्या वेळेस अडतीस हजारांनी ताईला या परिसराने या मतदारसंघाने निवडून दिलं, तसं यावेळेस पन्नास हजारापेक्षा अधिक याच्यानी लीडनी ताई निवडून येईल. त्यामुळे तेवीस तारखेची आपण वाट पहा, इथे लोकांचे डिपॉझिट जप्त होतील असं एकंदरीत या मतदारसंघातील मतदारांनी ठरवलेलं आहे. मी असेल, तटकरे साहेब असेल किंवा आम्ही सर्वजण, आम्ही नेहमीच आज निवडणुका आल्या म्हणून म्हणत नाही, तर नेहमीच आम्ही म्हणत आलो की आम्ही जन्माने जरी गवळी असू तरी आम्ही कर्माने कुणबी आहोत. त्यामुळे ह्या मतदारसंघातील माझ्या बहुजन समाजाने लेकरू मानून आम्हाला गेले अनेक वर्ष आशीर्वाद दिलेले आहेत. आम्ही कधीच जातीचं, समाजाचं, धर्माचं राजकारण करून निवडणुकीला सामोरं गेलो नाही. पण निवडणुका आल्या की काही लोकांना इतर कुठलेही मुद्दे नसल्यामुळे समाजाच्या आणि जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर मतं मागण्याची वेळ येते. त्यामुळे मतदार बंधू भगिनी या मतदारसंघातील सुज्ञ आहे की त्यांना योग्य पद्धतीने जागा दाखवेल. नाही, त्या बाबतीत मतदारसंघाची परिस्थिती वेगळी आहे. आता थोरवेंनी त्या बाबतीत जी काय जे काय बोलले त्याचा मी मागे निषेध केलेला आहे. तर परत परत त्यांच्या बोललेल्या वक्तव्याला उत्तर देऊन उत्तर देण्याइतपत ते काय मोठे आहेत असं मी मानत नाही.